की NLPची एक Presupposition आहे. तर Presupposition म्हणजे काय? Presupposition म्हणजे पूर्वधारणा. म्हणजे या प्रिसपोजिशनला जर आपण आपल्या मनामध्ये ही धारणा आपण जर हे बिलीफ आपण जर बसवलं पूर्णपणे स्ट्रॉंग, तर आपल्याला आपलं आयुष्य जगणं खूप सोपं जाईल, लक्षात घ्या. तर ही Presupposition काय आहे? तर स्क्रीनवर तुम्ही बघताय तर तुम्हाला ती Presupposition दिसते. Map is not the territory म्हणजे काय नेमकं? Map is not the territory याचा शब्दशः जर अर्थ घेतला, शब्दशः घ्यायचं नाही, शब्दशः याचा अर्थ काय होतो? मॅप म्हणजे वास्तविकता नाही आहे. म्हणजे सपोज भारताचा मॅप आहे, हा भारताचा मॅप म्हणजे भारत नाहीये, ऑब्व्हियसली नाहीये, ठीक आहे, पण एक सिम्बॉलिक आहे. थोडक्यात काय, ह्याचं जर मिनिंग जर आपल्याला प्रॉपर मिनिंग समजून घ्यायचं असेल तर नीट लक्षात घ्या. मॅपचा अर्थ काय? मॅप म्हणजे थोडक्यात आपल्या मनात चालणारे विचार. मॅप म्हणजे आपले विचार, आपण जे काही विचार करतोय ते म्हणजे आपल्या मनात चालणारा मॅप आहे, लक्षात घ्या. टेरिटरी म्हणजे काय? वास्तविकता, आपल्या आजूबाजूची सिच्युएशन, लक्षात घ्या. मी काही एक्झाम्पल देतो, त्यावरून तुम्हाला मॅप आणि टेरिटरी व्यवस्थित लक्षात येईल. की मी ऑफिसला जातोय, मला ऑफिसला जायला माझ्या घरातून ऑफिसला जायला रोज 15 मिनिट लागतात. ऑफिसहून घरी जायला, सॉरी, घरातून ऑफिसला जायला मला 15 मिनिटं लागतात. हे काय आहे? हे माझं मॅपिंग आहे. मी रोज ऑफिसला जातो, मला बघतो, मला गाडीवर जायला 15 मिनिटं लागतात, ठीक आहे. पण मी काल जेव्हा ऑफिसला जात होतो तर ऑफिसला जात असताना रस्त्यात ट्रॅफिक होतं, तिथं काही प्रोग्राम चालू होता, मला दुसऱ्या रस्त्यानं जावं लागलं, लांबून जावं लागलं, तिथं रस्त्याचं काम होतं, अजून लांबून जावं लागलं. जिथं मला 15 मिनिटं लागतात तिथं मला अर्धा तास लागला, डबल टाइम लागला तिथं ऑफिसला जायला, मला लांबून जावं लागलं. म्हणजे काय, हे जे लांबून जावं लागलं, मला जे अर्धा तास लागला, हे काय आहे? ही आहे टेरिटरी, ही आहे वास्तविकता. म्हणून म्हटलंय map is not the territory, म्हणजे आपल्या मनातले विचार म्हणजेच वास्तविकता नाही आहे. म्हणजे ह्याला आपण कसं समजून घेतो बघा, एक एक एक्झाम्पल देतो त्यावरनं लक्षात येईल. आता माझे विचार जे आहेत, मॅप जे आहे, माझ्या मॅपला जर मी चिटकून राहिलो तर मला माझा स्ट्रेस वाढायला लागेल, माझी एन्झायटी वाढायला लागेल. अरे किती वेळ, इथं पण रस्ता ब्लॉक आहे, तिथं पण हे आहे, असं आहे, तसं आहे. म्हणजे मी जर माझ्या मॅपला जर चिटकून बसतोय की मला 15 मिनिटातच पोहोचायचं आहे, तर मग प्रॉब्लेम येणार, लक्षात घ्या. मग स्ट्रेस, एन्झायटी चालू होणार, लक्षात घ्या. पण मी जर माझा मॅप अपग्रेड केला, लक्षात घ्या, अपग्रेड म्हणजे काय, मॅप असणं, आपले विचार कसं असणं गरजेचं आहे टेरिटरीच्या अनुसार, वास्तविकतेनुसार. म्हणजे काय की हा मी इथून चाललोय, माझा मॅप आहे, ठीक आहे, मला 15 मिनिटात ऑफिसला पोहोचायचं आहे, पण मी बघतोय की अरे इथे हा ट्रॅफिक जाम आहे, चला इथे रस्त्याचं काम चालू आहे, मला अजून लांबून जावं लागतंय वेगळ्या रूटनं. तर ही जी टेरिटरी आहे, या टेरिटरीनुसार माझे विचार ठेवणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आयुष्यामध्ये मी सांगतो, प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो की मॅप आणि टेरिटरी ही कायम भिन्न असणार, लक्षात घ्या. कायम कायम मी तुम्हाला सांगतो की लक्षात घ्या, आपले विचार हे टेरिटरी अनुसार असणे गरजेचं आहे. आपल्याला वाटतं की समोरच्या व्यक्तींनी अशा अशा पद्धतीने वागावं, पण तो व्यक्ती त्या पद्धतीने वागत नाहीये, तो व्यक्ती वेगळ्या पद्धतीने वागतोय. तर तो ज्या पद्धतीने वागतोय ती टेरिटरी आहे, लक्षात घ्या, वास्तविकता आहे.
आपण जे विचार करतो हे मॅपिंग आहे, लक्षात घ्या. आपलं मॅपिंग हे टेरिटरी अनुसार असणं गरजेचं आहे. जर टेरिटरी अनुसार नसेल तर मग आपल्याला स्ट्रेस यायला लागेल, एन्झायटी यायला लागेल. हे स्ट्रेसचं एक मूळ अत्यंत महत्वाचं कारण आहे. आपण मॅपिंग जे आहे हे टेरिटरी अनुसार फ्लेक्झिबल ठेवत नाही बऱ्याचदा, ते फ्लेक्झिबल ठेवणं गरजेचं आहे. आज दोनदा तीनदा आपण बघितलं की झूम जे आहे, मला माहित नाही टेक्निकली काय वरनं इश्यू आला, की ही टेरिटरी लक्षात घ्या. टेरिटरी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. तुमच्या पण नाही, माझ्या पण नाही, कोणाच्याच कंट्रोलमध्ये नाही टेरिटरी. खूप कमी गोष्टी अशा आहेत की ज्या आपण कंट्रोल करू शकतो. आता कितीही काय म्हटलं परत एकदा डिस्कनेक्ट नाही होणार नाही, हे कशावरनं? ही टेरिटरी आहे. हे टेरिटरीच्या अनुसार आपले विचार, ठीक आहे, टेरिटरी आहे, हा हे असंच का झालं, असं व्हायला नाही पाहिजे, ठीक आहे. आपण ते नुसतं त्याच्याबद्दल जर विचार करत असलो असं व्हायला नाही पाहिजे, हे चुकीचं आहे, हे जर आपल्या मनामध्ये जर असे विचार येत राहिले, असं डिस्कनेक्ट व्हायलाच नाही पाहिजे, तर मग आपले जर मॅप जे आहे तर त्यानुसार असंच जर राहिलं तर मग प्रॉब्लेम येणार. आपण आपले विचार जर टेरिटरी अनुसार जर ठेवला, आपण रियालिटीनुसार जर ठेवलं तर मग प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात घ्या. टेरिटरी अनुसार जर आपण आपले विचार ठेवलं तर खूप सहजतेने आपण आपलं आयुष्य जगू शकतो. एखादी व्यक्ती असाच आहे, हा तो तसाच आहे, लक्षात घ्या. आपण काय म्हणतो, आपल्याला त्रास का होतो माहिती का, की तो माझ्या मॅपनुसार वागत नाहीये, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं की त्या व्यक्तीने अशा पद्धतीने बिहेव करावं, पण तो तशा पद्धतीने बिहेव नाही केला की लगेच मग आपल्याला स्ट्रेस यायला लागतो, एन्झायटी यायला लागतो. लक्षात आलं? तर हे तुम्हाला सांगतो, ह्या map is not the territory हे NLP basic fundamental principal लक्षात घ्या. ह्याच्याबद्दल बोलेल तितकं कमी आहे, अर्धा तास, एक तास, 2-3 तास बोललं तरी कमी आहे, म्हणजे इतकं जबरदस्त आहे. मी तर तुम्हाला सांगतो की हे कंटिन्यू तुम्ही डोक्यात ठेवा, map is not the territory. म्हणजे थोडक्यात काय, माझे विचार म्हणजे वास्तविकता नाहीये. आपल्या विचारात जे चाललंय ते ऍज it is प्रत्येक वेळेस तसं घडणार नाही, लक्षात घ्या. आपले विचार आणि वास्तविकता प्रत्येक वेळेस भिन्न असणार आहे, प्रत्येक वेळेस. तर आपण पाहिलं आणखी एक म्हणजे टूल आपण पाहिलं, NLP एक Presupposition पाहिली की map is not the territory. आता ह्याला आपण आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट कसं करायचं ह्याला आपण समजून घेऊया. मी इम्प्लिमेंट करण्या अगोदर एक आणखी एक छोटंसं एक्झाम्पल देतो, तुम्हाला लक्षात येईल की सपोज तुम्ही रोडनं चाललात आणि समोरून तुम्हाला तुमचे कोणीतरी फ्रेंड वगैरे येताना दिसला आणि तुम्ही त्याला हाय हॅलो करताय, पण त्यानं तुम्हाला रिस्पॉन्स नाही दिला, तुमच्याकडे बघून नाही बघितल्यासारखं केलं, तर तुम्हाला काय वाटेल की प्रत्येकाला वेगळं वेगळं काहीतरी वाटेल. कोणी म्हणेल की अरे काय बघून न बघितल्यासारखं करताय, असं एकाला वाटेल. कोणाला वाटेल की मला किंमत देत नाहीये, हे मला इग्नोर करताय, असं प्रत्येकाला काही ना काय वाटेल. हे जे काही तुम्हाला वाटतंय लक्षात घ्या, हे लक्षात घ्या, हे तुमचे मॅप आहे, लक्षात घ्या, मॅपिंग तुमच्या मनातले विचार आहे. एखाद्याला वाटेल कदाचित त्याचं लक्ष नसेल असं पण वाटेल. एखादा व्यक्ती म्हणेल की जाऊ दे सोड. म्हणजे हे जे काही वेगवेगळं चाललं आहे लक्षात घ्या प्रत्येकाच्या मनात, हे आहे आपलं मॅपिंग. म्हणजे त्या घटनेबद्दल, त्या व्यक्तीबद्दल आपण मॅप तयार करतोय. मॅपिंग म्हणजे काय, आपल्या मनामध्ये विचार आहेत, लक्षात घ्या. आणि त्यानंतर काय झालं की एक 2-3 दिवसानंतर तो व्यक्ती आपल्याला भेटला. तो व्यक्ती भेटला आणि त्याला म्हटलं काय त्या दिवशी तुम्ही असंच गेलात म्हणजे बघून, अरे हा तुम्हाला पण मग ते तेव्हा तसं म्हटलं की अरे तुम्ही असं कसं बघून न बघितलं सगळं केलं. मग तो व्यक्ती म्हणला अरे हा तुम्हाला पण असं झालं का हो, त्या दिवशी बरेच जण म्हटले माझ्या कानात हेडफोन होता, मला खरंच कुणाचंच ऐकू आलं नाही, म्हणजे दोघं तिघं जण मला तसं म्हटले, सॉरी बरं काय, असं तो व्यक्ती म्हटला. म्हणजे हे काय झालं की त्या व्यक्तीच्या कानात हेडफोन होता, त्याला ऐकू आलं नाही. हे काय आहे, ही टेरिटरी आहे, वास्तविकता आहे. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी तसं बोलाल, त्या व्यक्तीनं तुम्हाला तसं कम्युनिकेट करेल, तेव्हा तुमचे मॅपिंग काय होईल, तुमचं मॅप अपग्रेड होईल. लक्षात घ्या, टेरिटरी अनुसार तुमचं मॅप अपग्रेड व्हायला लागेल. मग मॅप अपग्रेड झालं की तुमच्या मनात त्या व्यक्तीबद्दल जे काही मिसअंडरस्टँडिंग आहे ती क्लिअर व्हायला लागेल. म्हणजे लक्षात घ्या, आपण टेरिटरी अनुसार करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, टेरिटरी अनुसार आपण राहणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम टेरिटरीमध्ये नाहीच आहे, लक्षात घ्या, प्रॉब्लेम आपल्या मॅपिंगमध्ये आहे, आपल्या विचारांमध्ये आहे. आपण आपल्या विचारांना अपग्रेड केलं, टेरिटरी चांगलीच आहे लक्षात. तर आपण बघितलं map is not the territory, हा एक आपण पार्ट पाहिला. येस, तर त्यानंतर आपण पुढच्या एका पार्टकडे आपण जात आहोत. तर बघतोय की आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडतात, तर कोणतीही घटना प्रॉब्लेम नाही आहे, तर त्या घटनेत आपण आपल्या स्वतःशी काय बोलतो ते प्रॉब्लेम किंवा सोल्युशन ठरतं. जसं की आपण सुरुवातीला पाहिलं की डिलीट डिस्टॉर्ट जनरलाइज झाल्यानंतर आपल्या मनामध्ये जी घटना तयार होते, म्हणजे काय, आपण जे डिस्टॉर्शन करतो त्या घटनेत आपण स्वतःशी काय बोलतो अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात सेल्फ टॉक आपण काय करतो, आणि हा जो सेल्फ टॉक आहे लक्षात घ्या, आपण आपल्या मनामध्ये जे काय स्वतःशी बोलतोय हे बऱ्याच गोष्टींवर डिपेंड आहे आणि हे इन्स्टंटली होतं लक्षात घ्या, फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये होतं. असं का म्हणतोय मी, लक्षात घ्या, एखादी घटना घडली इन्स्टंट आपल्याकडनं रिॲक्शन येते, इन्स्टंट काही घटनेत आपल्याला राग यायला लागतो, इन्स्टंट काही घटनेत आपण काय म्हणते चिडचिड व्हायला लागते. असं काय होतं लक्षात घ्या, आपल्याला वाटेल की अरे मी तिथं काही विचार पण नाही केला, मी तिथं काही बोललो पण नाही, पण तरी पण असं का होत आहे? म्हणजे काय की त्या घटनांबद्दल, म्हणजे काय आहे की त्या घटनांबद्दल आपल्या मनामध्ये लहानपणापासून काही प्रोग्रामिंग तयार झाले. अरे अशा पद्धतीचा आवाज आला की डिस्टर्ब व्हायचं, अशा पद्धतीचा आवाज आला की रिलॅक्स व्हायचं, जे काय आहे लक्षात घ्या, हे लहानपणापासूनचे आपल्या मनात झालेले प्रोग्रामिंग आहेत लक्षात. प्रोग्रामिंग कशा पद्धतीने होतात, मी वेगवेगळ्या पद्धतीने बऱ्याचदा सांगितलं की प्रोग्रामिंग कशा पद्धतीने होतात. की एक सिंपल मी तुम्हाला सांगतो की लहानपणी एक लक्षात घ्या, पहिले जे 7 वर्ष असतात आपले, तर पहिल्या 7 वर्षात आपण आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय ते सगळं डाउनलोड करून घेत असतो. लक्षात घ्या, जे काही घडतंय ते सगळं ईच अँड एव्हरीथिंग आपण डाउनलोड करून घेत असतो. हा, कोणीतरी चांगलं म्हटलं, कोणी वाईट म्हटलं, कोणी असं म्हटलं, जे काय आहे ते सगळं डाउनलोड करून घेतो आजूबाजूला जे आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं पूर्ण आयुष्य जे आहे, जे काय आपण डाउनलोड करून घेतलंय त्याच्याशी सगळं लिटरली झगडण्यात जातं.
तर त्यामुळे म्हणतो की घटना प्रॉब्लेम नाही, त्या घटनेत आपण स्वतःशी काय बोलतोय तर ते प्रॉब्लेम किंवा सोल्युशन ठरतं. जर तुम्हाला एखाद्या घटनेत एखाद्या व्यक्तीसोबत प्रॉब्लेम होत असेल तर त्या घटनेबद्दल आपण काय बोलतोय, तुम्ही मनातल्या मनात थोडंसं चेक करणं गरजेचं आहे की खरंच मी त्या व्यक्तीबद्दल माझ्या मनात काय बोलतोय, माझं मॅपिंग काय आहे, टेरिटरी अनुसार मॅपिंग आहे का, मी माझ्याच मॅपला चिटकून तर बसलो नाही ना, हे चेक करणं गरजेचं आहे. तर आपण बघतोय की ह्यामध्ये आपण काही जे आहेत काही कोर्सेस वगैरे घेत असतो. काही जणांना पर्सनल कोचिंगची गरज असते, जसं की मानसिक ताणतणाव आहे, फोबिया आहे, अनावश्यक भीती आहे, एखाद्या व्यक्तीला एखाद्या मृत्यूची भीती असेल, एखाद्या व्यक्तीची भीती, काही जणांना भूतकाळातील दुःखद आठवणींचा प्रभाव कमी करायचा आहे, आत्मविश्वास वाढवणं, अनावश्यक संवेदना आळा घालणं, राग कमी करणं, अशा बऱ्याच काही गोष्टी आपण ह्या पर्सनल कोचिंग ऑनलाईन कोर्सेसच्या माध्यमातून करतो. तर त्याचाच एक भाग आहे की पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक EFTचा वर्कशॉप आपण लॉन्च करतोय. तो EFTचा वर्कशॉपमध्ये आपण काय बघतोय की भीती, राग, चिंता, ताणतणाव, स्ट्रेस, नकारात्मक विचार, जी काय ओव्हर थिंकिंग होती, त्या निगेटिव्ह इमोशन पासून फ्री होणं. EFT मध्ये थोडक्यात काय इमोशनल फ्रीडम टेक्निक, तर निगेटिव्ह इमोशन पासून फ्री होण्याची ही एक टेक्निक आहे.